ए भया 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 ए भया.
प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि आम्ही शेवटची रॅली काढलेली आहे प्रभाग क्रमांक सोळा मधून. तर आमचे जे उमेदवार आहेत ते निसर्गंताई अ मध्ये, ब मध्ये इक्बाल रुखसार शेख इक्बाल आहे आणि क मध्ये मी शोएब खान मकसूद खान आहे. तर अ, पुरस्कृत करून गेले घेतलेला उमेदवार आहे मी अ, वंचित बहुजन आघाडीतनं. माझी निशाणी सिलाई मशीन आहे आणि यांची अ, गॅस सिलेंडर आहे. शेवटचा जे आजचा दिवस आहे प्रचाराचा, माझं म्हणणं एवढं आहे सगळ्यां सर्वांना का प्रभाग क्रमांक सोळामध्ये तुम्ही सगळं अवस्था पाहिलेली आहे आतापर्यंत काय होती आणि पाच वर्ष काही उमेदवार असे आहेत का हो निवडून आलेत आणि आजपर्यंत तोंड दाखवलं नाही आणि शेवटचे पंधरा दिवसासाठी प्रचाराला ते इथे परभणीमध्ये हजर झालेत. अं, आणि बाकीच्या जे आहेत आपल्याकडे इथे अं, भरपूर काही दुसरे उमेदवार आहेत जे अवैध धंदे चालवतात आपल्याकडे, ते सर्वात माहित सर्वांना माहिती आहे, पण कोणी काय बोलत नाही आपल्या प्रभागामध्ये. आणि अं, भीती हे काय घाबरायचं नसतं. आपण जर का प्रभागामध्ये एकत्र लढलो आणि एकत्र येऊन एखाद्या चांगल्या माणसाला मतदान केलं तर असे दिवस आपल्याला येत नाही, आपल्याला पाहा पाहायला येत नाही. तर आपण अं, मला असं वाटते का मी असो किंवा कोणी असो, जे चांगला काम करतो, चांगला ग्राउंडवर राहतो, त्या माणसाला मतदान करावा हे आपला एक अं, हे आहे, अं, काय म्हणतो आपण, अं, प- कर्तव्य आहेत की एखाद्या चांगल्या माणसाला पाचशे, हजार, दोन हजार किंवा दोन दिवसाचं जेवण किंवा दारू हे अ, आपला प्रभागासाठी चांगला नसतोच. आणि ते पाच हजार आणि दोन हजार घेऊन काय करणार आहेत आपण आणि जे दारू पिऊन काय करणार आहेत आपण?
अजेंडा काय असणार आहे?
आमचा अजेंडा जे आमचा अजेंडा असा आहे की आम्ही जे प्रभागामध्ये हे येऊ तर सर्वात आधी आम्ही अवैध धंदे बंद करू जे प्रभागामध्ये. आणि अवैध धंदेमध्ये फक्त बाकीचे हे काही हे क्लब वगैरे नाही आहेत. अवैध धंद्यामध्ये भरपूर काही अशी गोष्टी आहेत की आपल्या प्रभागामध्ये नाही, हे पर- पूर्ण परभणीमध्ये चालू आहेत की ते इंजेक्शनचे काही भेटले केले जातात नशे, काही गोळ्या घेतले जातात, काही ते गांजा वगैरे, हे तर कॉमन झालं आहेत आता, हे काही नाही आहेत. हे अवैध धंदेमध्ये मजा म्हणजे ते इंजेक्शन टर्माइन वगैरे घेतले चालले आहेत आता, लहान मुलांमध्ये घेतले चालले ते जिम.
नागरिकांच्या विकासाच्या अनुषंगाने आपला काय अजेंडा असणार?
नागरिकांच्या विकासासाठी आमच्या अ, असा हे आहे की व- शिक्षणाकडे खूप जास्त जोर दिला जाईल आणि रोड, नाल्या, रस्ते हे तर कॉमन गोष्टी सर्वच प्रभागामध्ये आहेत. आणि काही प्रभागामध्ये तुम्ही पाहिलं असेल इथे रोड नाले आहेत, पण तुम्ही एखाद्या ठिकाणी गेला असेल तर तिथे रोड कुठे आणि नाली कुठे तेच कळत नाहीयेत. आणि कोणी आणलेलं जरी बजेट असेल तर ते पण उचलून कुठेतरी दुसरीकडे घेऊन जातात. मतदाराला हेच आव्हान आहे की माझा एकदा विचार करा, पैशाला बळी पडू नका, अं, मतदान व्यवस्थित लोकांना करा. मी नसेल, मला वाटत नसेल तुम्ही योग्य मी नाही आहेत किंवा रुखसार शेख इक्बाल नावाने हे इक्बाल भाई आहेत आपल्याकडे उभे, निसर्गंताई आहेत ग्राउंड फ्लोअरला काम करणार आहेत, ते ते वाटत नसेल आम्ही तर दुसरीकडे कुठे आहेत. आणि तुम्हाला अं, एक मला म्हणणं असं आहे का प्रभागामध्ये मतदान करताना तुम्ही हे गोष्ट पाहावा का कोण कुठं किती शिकलेला आहेत, तुमच्याकडे शिकलेले कॅन्डिडेट किती आहेत आणि ते करणार काय. आमच्या जे आहेत आम्ही अं, घरी कामं केलेले आहेत, आम्हाला माहिती आहेत कसं करायचं आणि काय करायचं.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहोत. मी सुशीलाबाई निसर्गन रुख सारखं जरा बाजूला इकबाल भैया आणि आमचे सोयब भैया, आम्ही तिघं पण एकाच पॅनेलचे आहेत. आमचे दोघांची निवडणूक निशाणी आहे सिलेंडर गॅस आणि आमच्या सोयब भैयाची सिलाई मशीन. हे लक्षात ठेवून आणि वोटिंग कशामुळे करायची वंचितला, जनतेला माझी हाजूर विनंती आहे, वंचि वंचितला तुम्ही एक वेळेस वोटिंग करून निवडून द्या. या ठिकाणी ह्या प्रभागामध्ये मी पाहिलं आतापर्यंत रोड नाही, नाली नाही, नळाची अवस्था काय आहे, लोकांच्या घराची अवस्था काय. या ठिकाणी फक्त आणि फक्त पैशावाले लोक देतात, काय द्यायचं ते पाच वर्ष येऊन तोंड सुद्धा दाखवत नाहीत. प्रामाणिकपणाने आम्ही असं वचन देतो मतदार बांधवांना आमच्या, त्यांनी आम्हाला निवडून द्यावा. आम्ही या ठिकाणी महिलाच्या संरक्षणासाठी कॅमेरे बसवू, आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी वाचनालय खोलू, आम्ही या ठिकाणी स्वच्छ पाणी पिण्यासाठी देऊ. या ठिकाणी आम्ही हे आपला इकडचा प्रभाग आहे, जो आनंदनगर वगैरे त्या ठिकाणी ती रेल्वेची जागा आहे. आम्ही जर निवडून आलो त्या रेल्वेच्या जाग्याच्या लोकांची म्हणजे आमच्या मतदार बांधवांना आम्ही स्थलांतर करून वीस बाय तीसचे फलाट आम्ही देऊन त्यांना घरकुल बांधून देऊ. एवढी आम्ही आमच्या आम्हाला निवडून द्यावं एवढीच विनंती.
क्रमांक सोळाहून आम्ही तीन उमेदवार वंचित आघाडीचे आहेत. पहिले ताई निसर्गन ताई आहेत, दुसरे आमचे शोएब भैया प्रस्तुत केलेले उमेदवार आहे वंचित बहुजन आघाडीनं. कारण आमचं काय झालं की थोडी चार उमेदवार होते आम्ही. शंकर भागवत हे ईबी फॉर्म देऊन बी यांचा फॉर्म रद्द झालं, एक चुकीमुळं झालं. त्याच्यानंतर आमचे शोएब भैया बी येणार होते, पण त्याच्यामध्ये आमचा टाइम संपला. त्यांनी पक्ष हा पक्ष टाकलं होतं म्हणून त्यांना पुरस्कृत केलेलं आहे बहुजन आघाडीमध्ये. आणि आता आम्ही तीन उमेदवार या रिंगणात आहे, दोन सिलेंडर एक सिलाई मशीन. आणि आम्ही समाजसेवासाठी उभं टाकलेलो. काय आमची हीच विनंती आहे की जे शिक जे शिकलेले आहेत, जे चांगले माणसं आहेत, जे स्वच्छ सुथरे आहेत त्यांना वोटिंग करावं, हीच कडकडीची विनंती वार्ड क्रमांक सोळाच्या सगळ्या बंधू आणि भगिनींना.